तर नमस्कार मंडळी, मी संकेत मयेकर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आहे गौरी आगमनाचा दिवस आणि गौरी येत आहेत आज.
तर ही आत्ता मंडळी आपल्या घरची गवर आलेली आहे. हा, हो हो.
तर मंडळी, काल गौरी आगमन झालेलंच आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर आज गौरी पूजन आहे आणि प्रत्येकाच्या घरी नैवेद्य असतो खीर आणि वडे. तर आपलं नैवेद्य दाखवून झालं आहे. आता वेळ आली आपण शिपोळेला जातो आहे गणपती पाहण्यासाठी. तर तिथून त्रिवेणीच्या बहिणीकडे पण जायचं आहे. त्रिवेणी आणि सार्थ कालच गेलेत, तर त्यांना आज घेऊन पण यायचं आहे. आणि नंतर आपल्याला बागमंडल्याला माझ्या मामाकडेही जायचं आहे गणपती पाहण्यासाठी, तिथेही जाऊयात.
तर मंडळी, आत्ता आपण चाललोय शिपोळला सार्थच्या मामाकडे. मामाचा गणपती सार्थच्या तुम्ही पाहिलाच असेल. तर आत्ता आपण जातोय दर्शन घ्यायला. आता तिथलं डेकोरेशनही पाहणार आहोत, काय केलंय दीपकने ते.
होता तू काय खाते काय तू? सावकाश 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 हा बाबा.
तर आता आपण आलोय त्रिवेणीच्या काकांकडे आणि त्यांच्या घरची ही मूर्ती आहे.
बाप्पा बघ किती छान वाटते बघ, मस्त.
तर आता आपण चाललोय वेळासमध्ये त्रिवेणीच्या बहिणीकडे, मोठ्या बहिणीकडे. तर तिथे चाललोय आता गणपती दर्शनासाठी.
करत राहू दे तरी.
मी असं ठेवून जाईल. नसतं.
पेमी पण आले. पेमी इथंच, पेमी नाही आले.
कोण बेबी? वरडते.
काय तर बोलत नाही, त्याला बोलता नाहीये, बोलता नाही तुला.
हां,
ए लॅपटॉप धर.
हे ठेव. कंटी घालतो.
होई का?
हो.
असं ठेव ना बाबा.
तर आत्ता आपण आलोय बागमांडल्यामध्ये माझ्या मामाच्या घरी. तर मामाचा हा गणपती. तर मंडळी, आपण गणपती बघून आलेलो आहोत. 7 वाजलेले आहेत आणि आत्ता आरतीची वेळ झालेली आहे. आपल्या पाखाडीमध्ये आरत्या होतात, तर त्यांनाही मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि तिथले गणपतीही बघूयात. तर चला जाऊयात आपण आरतीसाठी. तर पहिली आरती आहे निखिल वारगे. निखिल इकडे बघ. हो मग गणपती दिसेल. निशान कुठे गेला?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची तर आत्ता आलोय साईनाथ अडूळकर यांच्याकडे आणि त्यांचा बाप्पा.
सावकाश काढ.
साई, तुला काय बोलायचंय? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
नाही नाही नाही, बोला बोला, जय मोरया. अचानक बोल, कसं बोल.
बोल काहीतरी.
तर आत्ता आपण आलोय तेज अडूळकर यांच्या घरी आणि त्यांचा बाप्पा राधाकृष्ण आहे. राधा बघायला गेलाय तो.
दादा वगैरे नाही रे, नाही रे, तो आता पण ना फोन करते सारखा.
हा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके.
दुःखहर्ता पूर्वी आरती जरा. जा जा जा. तर कृष्णकांत अडूळकर यांच्या घरी आपण आलोय आरतीला. चला ये घे आरती, ये इकडे. यश ना आज कुठं गणपती बघायला आलाय? मुंबई? अच्छा, काय आहे? तर कृष्णकांत अडूळकरांकडे आहेत सँडविच, लास्टची आरती. आणि इकडे काय चाललंय तुमचा?
नाही नाही, बोल बोलू.
तर आत्ता आपण आलोय हेमंत चोगले यांच्या घरी आणि ह्या दोघांनी केलाय. इकडे बिट्टू ये. काय केलं सांगा.
झोपडी बनवले.
गणपतीला बघा कशी झोपडी बनवली त्यांनी.
पाणी होते, पाणी पियाला.
मारलं कुठं अजून?
बिट्टू चिट्टू.
काय काका काय?
तर अशा प्रकारे हा डेकोरेशन केलेला आहे. गणपतीची मूर्ती पण साजेशी आहे डेकोरेशनला.
बोलू नका. हो, 100 रुपये. बोल बोल, तू बोल ना, त्याला बोलू दे.
तुझं काम कर. तर आता आपण आलोय संदेश गुरव यांच्या घरी आणि आरती घेत आहेत सचिन गुरव.
शांत राहा, शांत राहा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित रात गौरी. आता आपण आलोय अजय गुरव यांच्या घरी.
काय लागे ना इथं.
अजय येईल, थांब आता आरतीला त्याला घेणार होतात ना आपण.
राखू आला, राखू कुठं दाखव.
आधी गणपती दाखवतोय आणि राखू पण आलाय.
राखू
राखू, गणपती बाप्पा
मोरया. ढोल ढोल वाजवताना हे कर ना.
हे आपली मी ना.
मला वाटलं आता झोपला सगळ्या संध्याकाळी आला तिकडनं
राखू बुवा.
रामबुवा झोपला काल.
राखू बुवा.
भजन ऐकलीस का नाही काल?
घ्या.
भजन.
आपण आलोय आरुष मयेकर यांच्या घरी आणि त्यांच्या घरचा बाप्पा सत्यनारायणची पूजा पण आहे इकडे.
लोक कशा येडी लावा का तो गणपतीला?
तर
समोर समोर बघ इकडं, व्हिडिओ चालू आहे.
तुम्ही एक दिवस येता यायला पाहिजे तेवढा येत नाही. पहिल्या दिवशी गणपती बसवायला बस नाही यायला पाहिजे, शेवट विसर्जन करा परत.
काय?
चला.
नाही भाऊ माझा गणपती उपवास माझा. हा.
हा हो भाव तो बघ. अरे हा बघ.
अरे काय आता पोलीस पूजा करताय, चला घ्या पेटवा, तिकडे सुरुवात करा.
तर जय इकडे बा, आत्ता आलोय आपण जय इकडे, जय मयेकर. हे बोल गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
नाही कर.
नाही असू दे, बरं आहे.
राहू दे त्यांना.
तर आज काल तुम्ही बघितलं असेल गौरी आगमन, तर आता गौरीची आज पूजा आणि उद्या बाप्पाचं विसर्जन.
इकडे उभी राहिली का तिथं वारा नाही जाणार. इकडे उभी राहिली का गौरीच्या आधी आधीच हे करून ठेव मोबाईलवर. हा. गेले कुठं बाकी?
या सुरुवात.
तर आत्ता आलोय आपण राजू बिर्जे यांच्या घरी. गणपतीची शेवटची आरती आहे या वर्षीची. तर गणपती बाप्पा
त्यांची बाय मिसेस पण दाखव.
तरी पण मला अर्धा उघडाच चालला पाहिजे.
असू दे, चालतं.
आणि
आणि हे त्यांचे सुपुत्र.
कलेक्टर ऑफिसला असतात.
तो कुठे आहे, दुसरा कुठे आहे? नाही काय
प्रांत ऑफिसवाला नाही आला काय? चला घ्या पेटवा आता.
त्याचा ऑफिस आहे ना, समजू शकतो.
पेटव चल.
परत आज कुठं
नाही झाला तिथं परत बोंबाबोंब तुझ्या नावाची. नशीब आलास आर्मी
भाजला पाय. हो
ए, मस्त भारी.
तुला काय बोलला तुझी त्याला आणि
मग
हे संगवा तुला कोण काय बोलला रे काल रात्री?
तो हा येतो सांगितला. हा, तो सांगितला.
संगवा का तुला फोनवर कोण काय बोलला रात्री?
आणि तुला ह्याला कारलीला पण काहीतरी बोलतो हे
कोण काय बोला?
काय बोलला बघ.
बोलतो.
आमचा आहे गणपती.
चौघ जण फिट ना ते चौघ जणच ना.
बोल बोल आमचा.
आमचा गणपती आहे बाप्पा विसर्जना दिवशी या नक्की.
काय माहिती, दोन घेशील त्याला ठेव, बाकी गेले उघडं.
लाईक, सबस्क्राईब संकू काका चॅनल.
तर मंडळी, आपल्या आरत्या झालेल्या आहेत. 5 दिवसाचे आपण गणपतीही पाहिलेत आपल्या एरियातले, आपल्या पाखाडीमधले. तर आता आपण घरी आलो आहे आणि हा आपला घरचा बाप्पा. तर उद्या आपल्या 5 दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन होणार आहे, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आत्ता हा व्हिडिओ इथंच एंड करूया आपण आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.